हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा ब्लॉग हा असा स्पेशल असा झालेला आहे. इथे समोर तुम्हाला सर्व काही आपले मसाले दिसत असणारे, तर तेच तुमच्यासोबत आज शेअर करायचं. तर स्वामींच्या कृपेने आम्ही घरूनच लघु उद्योगाची सुरुवात केलेली आहे. तर आम्ही म्हणण्यापेक्षा माझ्या सासूबाईंनी ही सुरुवात केलेली आहे. सर्व काही इन्व्हेस्टमेंट माझ्या सासूबाईंचीच आहे. तर चला, मी तो बिझनेस किंवा आम्ही काय तो लघु उद्योग घरून कसा सुरू केला आणि कसं कसं आता त्याचं मॅनेजमेंट करणार आहे, सेल कसं करणार आहे, तर सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला आता या व्हिडिओमधून देणार आहे. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. सर्वात आधी तर सर्व प्रकारचे खडे मसाले जे असतात ना, जिरे, मोहरी, धने, परत बडीशोप, काजू, बदाम, सर्व काही एकूण एकंदरीत आईंनी 18 प्रकारचे मसाले घेऊन आलेले आहेत. तर ते किलो किलोच्या प्रमाणामध्ये मसाले परचेस केलेले आहेत आणि ते कुठून केले तेही सांगते. मालेगाव जे आहेत ना आपलं नाशिकच्या इथलं जे मालेगाव आहे तिथून ते आईंनी परचेस केलेले. तर आता बघा, हे किलो किलोच्या प्रमाणामध्ये आई हे सर्व काही मसाले घेऊन आले. तर समजा आता एक वस्तू समजा की किलोच्या हिशोबाने कितीला मिळाली आणि तिचं ग्रॅमच्या हिशोबाने एका पुडीमध्ये किती ग्रॅम भरावे याचं कॅल्क्युलेशन लावून घेतले, काढून घेतले आणि त्या हिशोबाने आम्ही आता ह्या पुड्या तयार करत आहोत. तर आता इथे समोर तुम्हाला दिसतच असणार आहे की आईंच्या हातात एक पुडी दिसते. तर ती ग्रॅमच्या हिशोबाने त्याच्यामध्ये मटेरियल भरतोय, जे काही खडे मसाले असतात ते प्रमाण ठरवून घेतलं आणि त्याप्रमाणे एक पुडी आता आम्ही ती ग्रॅमच्या हिशोबाने ती कितीला लावायची वगैरे याचं कॅल्क्युलेशन करून घेतोय. तर कसं आहे ना, या व्यवसायात आहे ना कमी भांडवल लागत असल्यामुळे ना या व्यवसायात खूप सारे जण ह्या व्यवसायामध्ये आहे. पण मग कसं आहे ना, जरी आता कॉम्पिटिशन तर प्रत्येकच व्यवसायामध्ये असतं, असं काही नाही आहे. मग कॉम्पिटिशन असल्यामुळे मग व्यवसाय करायचा नाही का, तर म्हटलं नाही, करूया आपण व्यवसाय. आणि हे जे समोर तुम्हाला पॅकेट दिसतं हे पावशर पावशरचं पॅकेट आहे. तर आता बघा, ह्या ज्या काही काही ग्रॅममध्ये आम्ही ह्या पुड्या पॅक करतोय, पण काही काहींना पावशर पावशरचे सुद्धा पॅकेजेस लागतात. तर मग ते पावशरचे पण पॅकेजेस पॅक करणारे आणि ह्या ज्या काही ग्रॅममध्ये म्हणजे पॅकेजिंग आमची ही चालू आहे. तर आता इथे बघा कसं आहे ना की आता तसे बघायला गेले तर मार्केटिंगमध्ये या व्यवसायामध्ये खूप सारे स्पर्धक असल्यामुळे सुरुवातीला थोडासा प्रॉब्लेम तर येईलच, पण कोणताही व्यवसाय हा रेग्युलर बसमध्ये आपण चालू ठेवला ना तर तो चांगल्या प्रकारे डेव्हलप होतो असे मला तरी वाटते. तर सुरुवातीला कोणताच व्यवसाय चांगला नफा देऊन जात नाही. प्रत्येक व्यवसाय सुरुवातीला थोडा का होईना तोटा हा होतच असतो. पण कोणत्याही व्यवसायामध्ये प्रोडक्ट बनवायला जेवढे सोपे आहे ना तेवढे विकायला पण अवघड आहे. बनवायला जेवढे कष्ट येत नाही तेवढेच विकायला येत असतात. तर बघा आज दिवसभरामध्ये ना आमच्या साधारण 300 ते 400 पुड्या तयार करून झालेल्या आहे. तर एक एक हात न घेता 4-5 हातांची मदत घेऊन आम्ही अशी आईंना मदत करतोय. तर बघा आता इतका माल झालेला आहे आणि ह्या ज्या बडीशोपच्या वगैरे पुड्या पण पॅक करून झालेल्या आहेत. तर मला म्हणजे तुमच्यासोबत हा व्हिडिओ याच्यासाठी शेअर करावासा वाटला की कमी भांडवलामध्ये आपण हा जो काही लघु उद्योग आहे ना तो सुरू करू शकतो. अक्षरशः मी आता सांगू नाही शकत कितीमध्ये आणला आहे आईंनी माल, पण बघा या अशा पद्धतीच्या पुड्या आपण तयार करून मार्केटमध्ये सेल करू शकतो. आता आमच्या इथे बाजार वगैरे म्हणजे भरतात ना, सोमवार बाजार, आठवड्याचे जे काही बाजार असतात ना ते भरतात ना, तर तिथे जाऊन आम्ही हा माल सेल करणार आहे, म्हणजे आई सेल करणार आहे. किंवा मग एक दुकानं वगैरे जे असतात छोटे मोठे दुकानांमध्ये जाऊनसुद्धा आपण अशा पद्धतीच्या ज्या पुड्या आहेत त्या तयार करून विकू शकतो. त्यानंतर मग आम्ही काय केलं की किती किलो समजा आपण माल आणलेला आहे, समजा आता जिरे किती किलो आणलेले ते लिहून ठेवले. त्यानंतर त्याच्या पॅकेजिंग करून किती पुड्या झाल्या ते त्याच्यासमोर लिहून ठेवल्या. म्हणजे किलोच्या हिशोबाने किती पुड्या तयार होतात, किती पॅकेजिंग तयार होती याचासुद्धा आपल्याला हिशोब निघतो. मग अशा पद्धतीने सर्व काही कॅल्क्युलेशन करून या पद्धतीने आम्ही आता ह्या लघु उद्योगाला सुरुवात केलेली आहे. तर बघूया आता स्वामींच्या कृपेने कशा पद्धतीने ह्या म्हणजे लघु उद्योगाला ग्रोथ मिळते ते तुमच्यासोबत मी नंतर वाटलंच तर शेअर करेलच. पण हे सर्व काही माझ्या सासूबाईंचं आहे, आम्ही फक्त काही पॅकेजिंगला आम्ही मदत करणार आहे, ताई आणि मी मिळून. तर आता हे बघितलंच तुम्ही की ताईंनी कशा पद्धतीने सर्व काही लिहून ठेवलेलं आहे. आणि आमचे चिमुरडेसुद्धा काही मागे नाही हटलेले, तर त्यांना काजू बदामाची पॅकेजिंग करायला दिलेली. तर ह्या व्हिडिओमधून मला हे पण सांगणं आहे की ज्या गृहिणी बाहेर पडू शकत नाही, जॉबला जाऊ शकत नाही, त्यांचे लहान मुलं वगैरे आहे, तर मग त्या गृहिणीसुद्धा अशा पद्धतीने सगळ्या मिळून बचत गटाद्वारे वगैरे अशा पद्धतीने मिळूनसुद्धा आपण घरून आपण हे काम करू शकतो, आपले मुलं वगैरे सांभाळून, नाही का. तर हा जो थॉट होता तो माझ्या सासूबाईंच्या डोक्यात आलेला, त्यांच्याच मनात होतं खूप दिवसापासून की अशा पद्धतीचं काहीतरी लघु उद्योग आपण चालू करूया म्हणून. तर मग त्याला साथ आम्ही माझ्या नंदेने आणि मी देऊन आता घेतली आहे, म्हणजे करायला म्हणजे लघु उद्योग करायला सुरुवात केलेली आहे. तर आता बघूया याच्यामध्ये आम्हाला नफा किती होतो, तोटा किती होतो. तोटा तर पहिल्यांदा होणारच आहे, प्रत्येक व्यवसायामध्ये तोटा हा होतच असतो, पण मग आता बघूया. तर I hope तुम्हाला सर्व काही माहिती समजली असणार आहे की माल आम्ही मालेगाववरून घेतला, किलो किलोच्या हिशोबामध्ये घेतला आहे आणि मग त्याचं ग्रॅममध्ये की एका ग्रॅममध्ये, सॉरी एका ग्रॅममध्ये नाही म्हणता ना, ग्रॅममध्ये त्याचं काउंटिंग करून कॅल्क्युलेशन काढून एका पुडीमध्ये किती बसते त्याचं माप ठरवून घेतलं आणि त्यानुसार आम्ही सर्व काही पुड्या भरून घेतलेला आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही खूप सारा असा खडा मसाला आणलेला आहे आईंनी. तर सर्व काही मालाचं पॅकेजिंग हे आम्ही 2 दिवसात पूर्ण करण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. तर चला बघूया आता होतोय की नाही. आणि चला आजचा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल झाला असेल, I hope झालाच असणार आहे, तर झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.